하겠습니다 बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या दुसऱ्यांच्या लग्नात हौशी वराड म्हणून आलेल्या उतावी लग्नाळू गोपीचंद फडळकरांनी लक्षात ठेवावे फुकटचं केवळ जेवण मिळत असते लग्न करून मिळत नसते तर मग लग्न व मंडप स्वतःचेच असावे लागते तमन गौडा रवी पाटील मी येणारी विधानसभा निवडणूक लढवणार आहे येणारी विधानसभा जगच्या जागेसाठी भाजप पक्षाच्या उमेदवारीचा प्राथमिक हक्क हे भूमिपुत्रांचा आहे आणि मी त्या उमेदवारीसाठी सक्षम आहे त्याचबरोबर लढवण्यासाठी इच्छुक असून जीवाचे रान करून पक्षाने दिलेली जबाबदारी स्वीकारून भाजप वाढीसाठी मी निष्ठेने अहोरात्र कष्ट केलाय त्यामुळे होतकरू कष्टाळू निष्ठावंत या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी तसेच आमच्या संयमाची परीक्षा बघू नये जत तालुका हा आमचा घरपरिवार आहे घरामध्ये पक्षाचे पाहुणे म्हणून आला तर नक्कीच आपला पाहुणचार हा सन्मानपूर्वक केला जाईल परंतु घरामध्ये घुसून घराचे मालक होण्याचा प्रयत्न केला तर आम्ही गप्प बसणार नाही याला आपण सूचना अथवा घरचा आहेर काय समजाइते समजा तमन गौडा रवी पाटील भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमन गौडा रवी पाटील यांनी विधानसभा उमेदवारीवर दावा केला आहे तसे ज्येष्ठ नेते विलासराव जगताप यांनी स्वग्रही परत यावे यासाठी पक्षश्रेष्ठींकडे आग्रह धरणार असल्याचे आज पत्रकार बैठकीत सांगितले खासदार धनंजय महाडिक व अतुल भोसले यांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणुकीबाबत भाजपची आढावा बैठक सांगलीत घेण्यात आली या बैठकीत कोणत्याही परिस्थितीत आपण विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं तमनगौडा रवी पाटील यांनी सांगितले बाहेरचा उमेदवार कदापि स्वीकारणार नाही भूमिपुत्रालाच उमेदवारी मिळाली पाहिजे दुसऱ्या मतदारसंघातील नेत्यांनी जत मध्ये लुडबुड करू नये असा इशारा त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दिला आहे पाटील म्हणाले की लोकसभा निवडणुकीत एकमेव जत विधानसभा मतदारसंघातून पक्षाचे उमेदवार संजय काका का पाटील यांना मताधिक्य दिल्याबद्दल पक्ष निरीक्षकांनी निवडणूक प्रमुख म्हणून माझं अभिनंदन केले आपण दोन मागण्या पक्षश्रेष्ठींकडे केल्या भारतीय जनता पक्षाकडून आपणास उमेदवारी मिळावी आणि दुसरी मागणी माजी आमदार विलासराव जगताप यांना पक्षात परत घ्यावे आगामी विधानसभा निवडणूक आणि पक्ष बांधणीसाठी आम्हाला मार्गदर्शक म्हणून परत पार्टीमध्ये सक्रिय करून घ्यावे माझे आमदार विलासराव जगताप यांना आपण स्वतः भेटून पक्षात सक्रिय होण्याबाबत आग्रह धरणार आहे जतचा दोन हजार चोवीसचा चा आमदार भारतीय जनता पक्षाचा होईल त्यासाठी विलासराव जगताप यांची भूमिका महत्त्वाची आहे सर्व ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन विलासराव जगताप यांच्याबद्दलची माझी भूमिका मांडणार आहे असंही गौडा रवी पाटील यांनी सांगितलंय भारतीय जनता पक्षाकडून दोन हजार तेवीस आठ जूनला दोन हजार चोवीसचे लोकसभेसाठी मला विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी माझी नेमणूक केली त्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रदेश करून एका वर्षासाठी प्रोग्राम्स आले यामध्ये घरचलो अभियान असतील टिफिन बैठक असतील नरेंद्र मोदी चषक असतील नरेंद्र मोदी साहेबांचे नऊ वर्षाचे कार्यकाळ असतील विकसित भारत संकल्प यात्रा असतील त्यामध्ये राम मंदिरचे उद्घाटनचे कार्यक्रम असो मेरी मिटी मेरी देश असो त्यामध्ये सरळ ॲप नमो ॲप सर्वच कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे दोनशे ऐंशी जी जत तालुक्यातील सर्वच भूत प्रमुख ज्यांना प्रदेशाध्यक्षांचे पत्रावर त्यांचे स्वाक्षेवरीवर नेमणूक झाले होते सर्वच प्रमु, प्रमु, ते सर्वच लोक शक्ती प्रमुख बूथ प्रमुख वॉरियर्सनी खूप सक्रियरित्या काम केले त्याचेच परिणाम आज जत तालुक्यातून महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांना भारतीय जनता पक्ष लीड केलं यामध्ये आमचं कुणाचं श्रेय नाही यामध्ये सर्व बूथवरील सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारे सर्व लोक प्रमुख वॉरियर्स शक्ती प्रमुख यांचं खरं श्रेय आज श्रेय घ्यायला काही लोक किंगमेकर होतात काही लोक हे होतात यामध्ये कोणी किंगमेकर नाही कुणी किंगही झालेलं नाही यामध्ये सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचे श्रेय त्यांच्या जीवावर आज जत तालुका भारतीय जनता पक्षाला लीड मिळालं याचे खरे कौतुक त्यांचे आहे चिंतन जाला लोग क्या अग्दी भारती काल चिंतन बैठक झाला लोकसभेची यामध्ये अगदी भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक आले होते प्रदेश करून बाबा भोसले साहेब धनंजय माणिक साहेब जत तालुक्याची भारतीय जनता पक्षाची कामगिरीवर मला उल्लेख त्यामध्ये कौतुक केलं की फार अभिमान वाटला आणि त्यामध्ये मी स्वतः त्या झालेले कामगिरीबद्दल अभिनंदन कार्यकर्त्यांनी सर्वच केलेले आहे आणि यामध्ये मी स्वतः भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक येणारे विधानसभेला इच्छुक आहे असं मी स्वतः काल मागणीही केलो आणि दुसरं महत्वाचं विषय आता तीन महिने भारतीय जनता पक्षाचे उर्वरित संघटनासाठी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब पुन्हा मला मार्गदर्शक म्हणून तालुक्यात भारतीय जनता पक्षात सक्रिय व्हावा याची मी मागणीही केलेली आहे आणि हेच मागणी मी आमचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांना देखील करणार आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये आदरणीय जगताप साहेबांना देखील मी स्वतः जाऊन विनंती करणार आहे की आता येणारे विधानसभा असतील जिल्हा परिषदा असतील नगरपालिका असतील सर्वच निवडणुकीसाठी जरी जगताप साहेबांचं कुणाचं व्यक्ती विरोध असेल तर त्यांना काय कुठलं भारतीय जनता पक्षाचा विरोध नाही त्यांना देखील मी विनंती करून पुन्हा सक्रिय होण्यासाठी ही करणार आहे येणारी विधानसभा चोवीसचे आमदार ही भारतीय जनता पक्षाचा असणार आहे याच्यामध्ये कोणी संशय घेण्याचे काही कारण नाही आता अलीकडच्या एका महिन्यामध्ये बाहेरून कुणीतरी इच्छुक आहे इथं निधी आणतो तुम्हाला तुमचं कामं करू तुमची अडीअडचणी बघू असं बाहेरून काही लोक सांगतात यामध्ये भारतीय जनता पक्षाने जत विधानसभा प्रमुख म्हणून माझ्याकडं कुठलंही संविधानिक पद नसताना केंद्रातून दहा कोटी रुपये राज्य सरकारकडून पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाची निधी मी आमदार नसताना भारतीय जनता पक्षाने दिलेले यामध्ये भारतीय जनता पक्षाचं किती कौतुक केलं किती धन्यवाद दिलं तरी कमी आहे कारण कुणीतरी आमदार असतो निधी देतो उद्घाटनला येतो काय फार महत्व नाही कुठलंही संविधानिक पद नसताना निधी आणणं खरं कौतुक आहे म्हणून भारतीय जनता पक्षाने आमचं काम बघून त्यामध्ये ग्रामविकासमध्ये पंचवीस पंधरा असतील नगरविकासला सहा कोटी रुपये जतमध्ये दिले अंकलगी एका मध्यवर्ती तलावाचा तिथं पाणी भरण्यासाठी सत्तावीस साथ कोटीचं निधी दिले नितीनजी गडकरी साहेबांनी सी आर एफमधून दहा कोटी रुपये निधी दिला त्यामध्ये मला स्वतःला अभिमान आहे पक्षाचं संघटन करू शकलो जत तालुक्याच्या विकासामध्ये निधी आणू शकलो यामध्ये इथं बाहेरचं उमेदवार यावं असं कुठलीही परिस्थिती जतमध्ये राहिलेलं नाही आता भूमिपुत्रच घरातलं मुलगाच सक्षम आहे बाहेरून दत्तक घेऊन किंवा घरनं घर घरात जावं आणायचं काय इथं जतला तसली परिस्थिती आता राहिली नाही कुणी जतकडं असं अतिशय असं चुकीचं नजरेनं बघू नये कारण जतमध्ये नेतृत्व सक्षम आहे आणि सुद्धा विलासराव जगताप साहेब सारखं इथं खमक्या नेतृत्व आहे त्यांचे जर इथं आशीर्वाद असेल तर कुठल्याही बाहेरचं माणसं येऊन इथं मध्ये नेतृत्व करावं असं कुठलं परिस्थिती राहिले नाही कुणी जतचे जनतेला आणि जतचे नेतृत्वाला कमी लेखायची काय गरज नाही म्हणून आणि माझी स्वतःची पण मी पार्टीकडं काल मागणी केलेली आहे की मी येणाऱ्या विधानसभेत स्वतः ॲग्रेसिवली मी इच्छुक आहे पार्टीनं संधी दिलं तर बूथ प्रमुख सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आदरणीय जगताप साहेबांचे आशीर्वाद झालं तर शंभर टक्के इथं यशस्वी करून दाखवतो असं मी पक्षाला देखील काल सांगितले आहे बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद